अशा भेटीगाठी होत असतात. आम्ही अनेकांना भेटतो, आमच्याकडे अनेक लोक येतात. प्रत्येक भेटीमागे काय राजकारण असतं असं नाही ना, त्याच्यावर ते आम्ही बोलावं असं काही नाही. पुढला प्रश्न.
मनसे आणि भाजपची युती होऊ शकते, काय वाटतंय तुम्हाला?
मला माहीत मला माहीत त्याविषयी फार बोलावं अशी काही स्थिती नाही आहे महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये. रात गई बात गई झाली.
जरी झाली तरी शिवसेनेला काही फरक पडत नाही.
हे बघा, मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, संभाजीनगर महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि याशिवाय इतर अनेक महानगरपालिका आहेत. या सगळ्या महानगरपालिका shivsena ताकदीनं लढेल आणि जिंकेल. आणि मुंबई महानगरपालिकेवरचा भगवा झेंडा कितीही असंतुष्ट आत्मे एकत्र आले, महाराष्ट्राविरुद्ध मराठी माणसाविरुद्ध किती कटकारस्थानं केली, मुंबईविरुद्ध कारस्थानं केली, तरी त्या कारस्थानांना कारस्थानांच्या छाताडावर पाय रोवून आम्ही मुंबई महानगरपालिका जिंकू. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तुम्ही किती षडयंत्र रचा, काही फरक पडत नाही.
चंद्रकांत दादा असं म्हटले की मतदारांना अ, च्या मागे देखील ईडी लागू शकते. कोल्हापूर उत्तरची पोटनिवडणूक सध्या.
कोल्हापूर उत्तरचीच कशाला, गोव्यामध्ये पणजी मतदारसंघ आणि साखळी मतदारसंघात आधी ईडी लावा तिकडल्या मतदारांच्या मागे. हे मी स्पेसिफिक सांगतो आहे. इतरसुद्धा मतदारसंघ उत्तर प्रदेशमधले, अन्य राज्यातले मी सांगू शकतो. पश्चिम बंगालमध्ये जरी भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला असला तरी काही मतदारसंघामध्ये ईडी लावणं गरजेचं आहे. व चंद्रकांतदादा पाटलांनी फार चांगली सूचना केलेली आहे, बरं का. त्याच्यामुळे गोव्यातले हे जे दोन मतदारसंघ आहेत, पणजी मतदारसंघ जिथं उत्पल पर्रीकरांचा पराभव झाला, साखळी मतदारसंघ जिथे प्रमोद सावंत जिंकले, आनंद आहे. या दोन्ही मतदारसंघातल्या मतदारांची आधी ईडी चौकशी जर लावली तर त्याचं आम्ही स्वागत करू. आणि चंद्रकांत दादांचे वक्तव्य फार इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्राच्या नंतर बघू आपण काय करायचं ते, पण सुरुवात या पाच राज्यात त्यांचे निकाल, मतदारांवर निर्माण झालेला प्रभाव, केलेला प्रभाव अनेक माध्यमातून, याची ईडी चौकशी होणं गरजेचं आहे. आणि चंद्रकांत दादा पाटलांनी जर या संदर्भात पुढाकार घेतला तर मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून या लढाईत त्यांच्याबरोबर उभा राहीन.
युपीएच्या अध्यक्षपदामध्ये रस नाही असं काल शरद पवारांनी स्पष्ट केलेलं आहे.
rashtrawadi ची ढ टी.
नाही, शरद पवार साहेब हे खूप मोठे नेते आहेत, आम्ही त्यांचा सगळेच आदर करतो, सन्मान करतो.
काय तुमचं?
पण महा देशातल्या विरोधी पक्षाला एक सक्षम नेतृत्वाची गरज आहे.
देशातल्या विरोधी पक्ष एकत्र यावा, समविचारी पक्ष एकत्र यावेत, यासाठी नक्कीच काही भूमिका ठरतायत, काही हालचाली ठरतायत. आणि शरद पवार यांच्या सक्रिय सहभागाशिवाय या एक एकजुटीचं पाऊल पुढे जाणार नाही, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पवार साहेबांचं मार्गदर्शन या बाबतीत आम्हाला नेहमी लाभत असतं. त्यांच्या मनात काय आहे हे आम्ही समजून घेऊ.
नाही, सहभागी तुम्ही म्हणताय, त्यांनी म्हटले प्रयत्न करू, मात्र अध्यक्षपदात रस नाही, मग अध्यक्षपदाचा चेहरा कोण?
नक्कीच नक्कीच शरद पवार यांच्या प्रयत्नाशिवाय, यांच्या पुढाकाराशिवाय या देशामध्ये मोदींना पर्याय म्हणजे विरोधी पक्षांची एकजूट ही निर्माण होऊ शकत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. देशामध्ये अनेक प्रमुख नेते आहेत जे सक्षम आहेत या एकजुटीचं नेतृत्व करण्यासाठी, हे आम्हालाही माहिती आहे. पण त्यासाठी पुढाकार घेण्यासाठी पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना पुढे यावं अशी आमची भूमिका आहे.
shivsena ही राष्ट्रवादीची ढ टीम आहे असं संदीप देशपांडे म्हणतात, कारण तुम्ही मनसे ही भाजपची बी टीम आहे असं म्हटलं होतं.
बघा, कोणी कोणती कोणाची टीम आहे हा त्यांचा प्रश्न आहे, काय बोलायचं, काय तोंडाच्या कोणत्या वाफा दौडायच्या त्या. पण महाराष्ट्राच्या राजकारणात shivsena मेरिटमध्ये आलेली आहे म्हणून शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला. ज्या राज्याचं नेतृत्व shivsena करते आहे, शिवसेनेचा मुख्यमंत्री करतो आहे, याचा अर्थ शिवसेनेला राजकारण उत्तम कळतं, शिवसेनेमध्ये निर्णय घेण्याची उत्तम क्षमता आहे आणि शिवसेनेला राज्यातल्या लोकांचा, मुख्यमंत्र्यांना लोकांचा पाठिंबा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सतत तीन वेळा पहिल्या देशातल्या पहिल्या पाच मुख्य मुख्यमंत्र्यांच्या <clears throat> top लिस्टमध्ये आलेले आहेत. हे जर कोणाला कळत नसेल तर त्यांचा नंबर राजकारणात ढपेक्षा खाली मानावा लागेल. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या लोकांच्या दृष्टीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि shivsena हे मेरिट लिस्टमध्ये आलेली आहे. आता कोणाला काय बोलायचं हा त्यांचा प्रश्न.
शिवसेनेचे दिवंगत नेते सुधीर जोशींच्या घरी सांत्वन करण्यासाठी कुटुंबियांचं नितीन गडकरी गेलेले आहेत. शिवसेनेचे काही नेते, मोठे नेते गेले नव्हते अशी चर्चा आहे त्यांच्या.
असं काही नाही, आम्ही सगळेच होतो. या चर्चेला काय अर्थ नाही, या चर्चा तुम्ही करता. सुधीरभाऊ जोशी हे आमचे सगळ्यांचे नेते होते. माननीय उद्धव ठाकरे यांच्यासह आम्ही सगळे तिथे उपस्थित होतो. सतत त्यांच्या कुटुंबाच्या आम्ही संपर्कात आहोत. जी शोकसभा झाली त्यालाही आम्ही उपस्थित होतो सगळे. सुधीर भाऊंचं स्मरण आम्हाला कायम आहे आणि राहील.